मॉर्निंग. नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आणि I hope तुम्ही सर्व मजेत आणि मस्तच असाल. आहे सकाळ सकाळ बघा चप्पलचं दुकान काढले. <laughs> ती जाणं ग्रीन डेन रेड म्हणजे ग्रीन आणि रेड ड्रेस घालायला सांगितला होता, दोन्ही पण भेटला नाही. रात्री एवढं फिरलो आम्ही की माप म्हणजे खूप दुकानं फिरलो, तीन चार फिरलो. त्यानंतर हा ड्रेस भेटला नॉर्मली, ती छान वाटला मग आम्हाला, म्हणून आम्ही हाच घेतला आणि तिला कम्फर्टेबल पण वाटतोय. तर दु चप्पल काढल्या, चप्पल पण कुठली मॅच होती ते बघते. तर अरे ड्रेस असा कसा झाला? तर चला आवरलं, चला सगळं करायचं बेबी. बघा पावडर ओतली खाली. का ग मम्माला पसारा करून जाते बाबाला. काय बोलली तू?
तुला सोडवायला काय नको?
नको. तू आपल्या आपण त्याला जातो.
आम्ही चलत जातो, तू ऑफिसला जा.
मी ऑफिसला जाऊ? ठीक आहे, मी जातो ऑफिसला. ओके.
ओके.
अरे यार लिफ्ट गेली. आपण लवकर गेलो नाही ना, कोणीतरी बटन दाबलं त्यामुळे लेट झाला. गालाला तुझ्या काय लागलंय?
नाही बाबानी
लेट केला बाबाने. बाबाला न्यायचं का सोडवायला?
खेळायला खाई
बाबाला घेऊन जायचं सोडवायला आपल्याला?
खाया खाई
अरे देवा. मी स्कूलला चाललो, सागर इथंच थांबला.
बाय. उद्या येते.
ऑफिसला जाणार आहे सागर. हा
बाय बाबा, बाय
बाय श्री.
बाय कर बाबाला, बाय कर ना बाबाला, बाय की बँकेच दे.
बाबा, बाय बाय बाय.
मी परत येते म्हणा.
I त्यांना झाले त्यांना बाबा त्यांना घाल.
हा ऑफिसला गेले बाबा, घरी नको, परत येते ऑफिसवरनं. तू स्कूलवरनं आली ना मग बाबा पण येते.
बाय.
नाही बघितलं. श्री श्रीला सोडवलं. जर आम्ही दोघं सोबत असेल ना तर तिला असं वाटतं की आम्ही दोघं फिरायला जाणार आहे, त्यामुळे ती स्कूलला जात नाही. काल पण गेली नव्हती, म्हणली नाही मी जाणार मम्मी. आता पण घर नाही येताना म्हणते बाबा तू ऑफिसला जा, मम्मा मी चालत जातो अशी म्हणते. पण आता सोडवलं तिला, आता बाहेरच थांबणार थोडा वेळ, इथंच कुठेतरी फिरायचं आणि तिला जाताना घेऊन जायचं. आता घरी मन नाही लागत तिच्याशिवाय आमचं. थोडंसं सामान घ्यायचंय म्हणून स्टार बाजारला आलो होतो. वा काय घ्यायचं श्रीला? हे नको, हे घरी आहे फॅन आहे तिच्याकडे.
आणि घे.
कपडे बघून लय नाराज व्हायला लागलेत का तर त्यांनी आत्ता शॉपिंग केली होती पण ती दुकानामध्ये केली होती. आता इथं आले तर प्राइस वीज बघून त्यांना असं वाटते घ्यायला पाहिजे त्यात, पण म्हणलं नको ठीक. नाही नाही चला घरी चालायचं गपचूप.
बस बस, किती आता आतून काढते का बाहेर सगळं? <laughs> हा, किती घ्यावा ती कळा ना. कसं आहे, ऑफरवर आहे सगळं. बघा ऑफर बघा, सेवन्टी नाईन.
ओ ऑफर आले मॅडम, चला.
आणि तिन्हीपैकी एक चॉईस कर बाबा.
तुमची करते का बायको अशी ऑफर बघून? <laughs>
बघा
हां, काय झालं?
हे एक छान आहे,
हा एक घेऊन टाक. डबल बेडच आहे, सिंगल बेड आहे, पण समजा ना की विचारू त्यांना.
ओपन करून बघायचं ना. इतकं फिरवलंय, भूक लागली मला.
एका तासाने एवढी भूक लागली का तुला?
चहा पण पिलेली नाही.
इकडे सॅम्पल आहे, एकटे एकटे खायला लागले बघा.
तुम्ही उपाशी राहणार आहे, तुम्ही उपाशी राहणार आहे.
हम्म.
बघा मला एक मिसळ सरत नाही, त्यामुळं एकात दोघं खातात, पण असं दाखवतात की मी एकटीच खाते आणि हे काय खात नाही. तर लस्सी बिस्सी दाबून असते नुसतं.
तिच्या स्कूल बाहेर श्रीची मम्मा थांबले श्रीचा आवाज ऐकण्यासाठी अर्धा तास.
येतो खूप ओरडती जो खेळताना.
हा
आता क्लासमध्ये वाटतं, आवाज येत नाही तिचा.
टाइम झाला ना, थोडा वेळ थांबू अजून, थोडा वेळ थांबायचं, श्रीला घ्यायचं आणि पटकन घरी जायचं. एवढं ऊन लागतंय ना.
झाड लय छान आहे हो. कशाचं जांभळाचं आहे का? हा जांभूळचं.
जांभळच आहे.
कसली गार सावली आहे.
जांभळे आहेत का नाही काय माहिती, नुसतं वाढलंय काय माहिती. हा
आता उन्हाळ्यात येतात ना. बाबाच्या पाठीमाग यायचं नाही का घरी तुला श्री? चला. औ काय झालं?
दादा
प्लीज यार श्री. ते फ्रेम तुटली होती ते आपलं
तुटली तुटली फुटली नाहीये, निघले फक्त क्ले.
हा खेळ निघले का? काय झालं श्री?
हे कोण हे हे
हे कोण आहे?
माव आहे,
माव आहे, माव.
हे हे काय बा बा मोती बाबा मोती बा मम्मी बाबा
हे हा मम्मी मावची. हा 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 सगळे मावचे.
बाबा पण आहे की
हा तू पण मावची. ओके.
मोठी कुठे
ते नाही ना ह्याच्यात.
श्री कुठे? श्रीचा फोटो का? श्रीचा फोटो लावायचा आहे त्याच्यामध्ये. ओके.
अरे यार कुणी फोडलं हे?
कोणी फोडलंय?
मी मी सकाळी फुलं होते, मी छोटी बेबो होते होती म्हणून बोला.
कधी फोडलं श्री? हा मम्मा नीट करते ना, थांब.
ती पण हे
लागेल हाताला, लागेल हात.
माझा मम्मा कुणी खबा केला
तुझा मम्मा कोणी खराब केला?
माझी
मम्माचा फोटो कुणी खराब केला असं म्हणायचं ग.
मम्मी तू तुझी फोटो कुणी खबा
केला.
फोडलं फोडलंय.
तुझी माऊ तुझी माई तुझी तुझी आहे तुझी माऊ.
हेच की आता आपण आणलं. तुझी माव आहे, माझी फ्रेंड आहे.
तुझी माव आहे, तुझी फ्रेंड आहे. हा
हा फ्रेंड आहे, हा माझी फ्रेंड आहे.
बाबा तुझी फ्रेंड आहे.
हा फ्रेंड आहे, बाबाची फ्रेंड आहे.
हा तुझी फ्रेंड आहे.
हा नाही ना, तो बाबाचे आहे, तो मम्मा आणि बाबा आहे.
मम्मा मम्मा आणि बाबा आहे ते.
कोण?
ओ नो.
ओळखलं नाही का काय?
तुझा मामा बोलते.
हा
मामा तुझा मम्मी आहे.
हा
लय खराब झाले फोटो.
आपू मामाला मारू.
का मारायचं मामाला?
मामा बाबा मामा.
हा बाबाचा मामा आहे. ओके, पडला का?
मम्मीने सांगितलं काम केलं.
बेलो थापला.
वा बेलून वापरलं होय, thank you. ते खिळ्याचं आण ना, ते खिळे त्यात खिळे हे का
हळूहळू असू दे, काय होत नाही. काय झालं असलं म्हणजे?
दे.
हा त्याच्यामध्ये आहे. हा ते डायपर दे इकडं, डायपर दे इकडं बाबाकडं. ओके, जा बाहेर ठेवणे, बाहेर ठेवणे, जा बाहेर ठेवणे. इकडं बघ, इकडं बघ केशरी,
काहीच नाही सागर, चांगलं आहे डायपर ते.
इकडं
तिच्यावर हसत होते, तिला खूप राग आलाय.
डायपर
परत मार खात, परत मार खात
शिगंधा छोटा छोटा आणलं खायला, खायला तुला
ना. छोटे छोटे दोन चम्मच आणले तुला. घ्या,
खिला
कुणी निघा?
खिलाय खिलाय ते मी बसवते
खिला निघाला.
कुणी स्वतःचा
पोतो लाव आपण इकडे, पोतो लाव. जमतंय का?
बघा. तर हे बघा, कामाला दोन लावलेत कामगार.
उद्या
हो गया क्या?
झालं बघ, दुसरं घ्या ना.
हा फोटो फ्रेम आहे त्याच्यावर लावून झाली.
फोटो आहेत ना.
छोटे नाहीत फोटो तिचे, मी चेक केलं ना ते ब्लॅक ड्रेस.
हा हो, हे झालं, याचं काम झालं, झालं याचं काम.
ही बघा किती गोंधळ करते. फायनली झालं,
चिपकवलं बाबांना. तू तिकडे गेली नाही का तिकडे बाबाने सुसू करायला, बाबा तो पण चिपकावायचा याला.
हे झालं, खूप मस्त वाटते. सध्या तिथेच खिळ्या तिकडेच लावा. आता नाही बा, वरती तात्पुरता आता खिळा नाहीये तिथे.
ड्रिलने पाडावं लागलं का?
हा खिळा नाही पाडावा लागल, खिळा लावा लागल.
ड्रिलनं पाडावं लागेल ना खोल.
हा ठेवा वरती.
तिथंच बरोबर मधोमध आहे सारखा नाही का? एवढा निघाला तेव्हाच हम्म?
हा परफेक्ट आहे इथं.
काय झालं?
ती पण नाही ती पण नाही.
चिपत नाही पिंकी, ती काय खेळत असला नाही पडन मोबाईल ना.
हम्म
पटला ना मग काय राहायचंच नाही यातलं.
खाली काढून ठेवा. आपण खेळा जेव्हा होल तिथं देऊ ते तेव्हा वरती लावून टाकू.
बाबा मम्मी
वाव
दोन दोन आलं, दोन दोन.
Photo frame.
छान पण नाही वाटत तेवढं लावलं त्यास.
बाबा.
दादा, ए दादा, लाव ना तेल.
नीट तेल, नीट तेल लाव बाबा.
बाबा बसलाय ना इकडे.
मी तेल लावते तर मला म्हणते नको लावतो, मी लावते.
मम्मा लाव ग बाबा, मामा लाव ग.
तुला लाव थोडं.
ओया
थांब, गोपून घेतो.
बघून असं पायाने असतं का रे बाळा?
बापून करतो.
मी लावते बाबा, राहू दे.
थांब, बाबा.
श्री नाही लावत तुला.
तू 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 नको.
बुक भिजवलेत आणि मम्मा म्हणती मम्मा खराब झाले होते म्हणून धुतलेत. बघा हे घ्या, किती खराब केलेत.
थांब, मी देईन.
मी बघितलंच नाही, वॉशरूम मध्ये टाकले होते तिनं पाण्यामध्ये.
दोन
आणि आगाऊपणा करते, पाणी खेळते, केस सोडले तर का ग?
दो दो बोला तो थोडा दो थोडा दो दो.
डोर बोलायचं नाही, बॅड मॅनर्स श्री. पाया पडायचं बुकच्या, ओके. आणि हे काय आहे?
लिंबू.
लिंबू का ग्रेप्स?
नमस्कार मित्रांनो, डायरेक्ट संध्याकाळी साडेसहा वाजता आपण ब्लॉग चालू केला आहे. दिवसभर आपण दुपारी आले, श्रीला घेऊन आल्यानंतर निवांत आराम केला. मॅडमची माझा फोन का श्री आपल्याला फोन मागते. देऊ का तुझा? देऊ का फोन? देऊ श्री?
का
मम्माचा देऊ? मम्माचा देऊ का? बाबाचा पाहिजे का? बरं बरं ठीक आहे, देतो फोन. काय संध्याकाळचं काय म्हणणं आहे?
काय बनवायचं?
ह्या सगळ्याला बघून तर मसाला भातचं नियोजन असं वाटतं.
मसाला भात आधी लावते. कसलं फास्ट चालतायत, पायाखालची मुंगी सुद्धा मरत नसल. चालायला बी बळबळ घेऊन यावं लागतं. मोबाईल बघत बघत. हा कुठली स्टाईल आहे, माणसाशी गप्पा माराव्या थोड्याशा.
कॅमेरा पुसला का?
काय काय चाललात, लय थकला तो.
मग चालून चाल चालून चालून माणूस थकतच आहे काय.
थोडं हाय.
इकडून जाऊ, इकडून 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 चल, पुढं बघ, खाली बघ.
आलो तर घरी, घरी नाही आलो, पडले असते मी आता. गजाल साहेब thank you thank.
त्याच्यामुळे सांगत असतो जेवण कमी करा म्हणून. अरे सत्तर टक्के ऐंशी टक्के जेवण करायचं, एवढं सगळं खाल्ल्यावर मग बघितलं ना चालायला यावं लागतं मला.
अहो स्वतःची साईज बघा. आता काय करते, चाललेत बिललेत ना तर घरी जाऊन डबल जेवायला बसणार माहितीये का?
दम भरलाय चालून चालून. एकतर पाणी किती असं गरमीने पाणी प्यायचं, बरोबर आहे ना?
हो मला बरोबर आहे. माझी तब्येत जास्त आहे का तुमची? तुम्ही बघा आधी.
चांगली तब्येत झाली रे आता, सूट व्हायला लागली मला.
तो आवाज
<laughs> मोठी ह्या मोठं
असू द्या. चला आता,
चल रील्स काढ तुझी इथे एक.
आता नको अंधारात. खाली जाऊन फिरून वगैरे आलो आणि आता जरा झोप आली, अकरा वाजलेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. Bye bye, good night. Next व्हिडिओमध्ये परत भेटू.